सानेगुरुजी शैक्षणिक संकुलात शिवजयंती उत्साहात साजरी. नमस्कार, बातमी आहे लातूरमधून. येथे सानेगुरुजी शैक्षणिक संकुलात महाराष्ट्राचे आराध्य दैवत, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना मानवंदना देण्यात आली. या प्रसंगी स्वर्गीय ज्ञानदेवराव माने ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य शरद चव्हाण, साने गुरुजी माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक इस्माईल शेख, साने गुरुजी प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक पांडुरंग केंद्रे, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थितांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जाज्वल्य इतिहासावर प्रासंगिक भाषणे केली.